Good evening students. आज आपण फार महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. याच्या अगोदर पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्हाला English reading करायची असेल तर सहा Steps पाहावे लागणार आहेत. तर त्या सहा स्टेप्सचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला तुम्ही अतिशय प्रचंड असा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि म्हणून मित्र हो, मी तुमच्यासाठी दुसरा भाग, त्या व्हिडिओचा दुसरा पार्ट मी आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सहा Steps कोणकोणत्या वापरायच्या आणि त्या सहा स्टेप्समध्ये मी सांगताना तुम्हाला सांगितलं होतं की पहिली Steps काय करायची तर दोन अक्षरी शब्द काढायचे. मित्रो, मी तुम्हाला आज असे जवळपास सत्तर दोन अक्षरी शब्द आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि हे दोन अक्षरी शब्द तुम्हाला ते परत परत वाचायचेत आणि वाचून ते आय लक्षपूर्वक ऐकायचेत आणि लक्षपूर्वक ऐकल्यानंतर त्याच्यामध्ये या शब्दामध्ये वेवेल साऊंडचा आणि कॉन्सोनंटचा रिलेशन तुम्हाला चेक करायचा आहे आणि एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा हा व्हिडिओ परत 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 बघायचा आहे. मित्र, मी हे तुमच्यासाठी करत आहे की तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचता आली पाहिजे प्रत्येकाला, माझी ही भावना आहे आणि म्हणून माझी एकच विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा आणि दुसरी एक गोष्ट करा की ती म्हणजे मी याच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आपलं English Digi Classचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायला मात्र विसरू नका. ते जर डाउनलोड केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ या ठिकाणी असे प्रकारचे पाहायला मिळतील. तर मित्र चला, आणि हा व्हिडिओ झाल्यानंतर हा जो या व्हिडिओमध्ये मी दोन अक्षरी दोन अक्षरी शब्द घेतलेले आहेत. हे दोन अक्षरी जवळपास सत्तर शब्दांची तुम्ही चांगला सराव झाल्यानंतर तुम्ही इंग्रजीचं पुस्तक घ्या आणि वाचायला लागा, तुम्हाला च नक्कीच चांगल्या प्रकारे वाचता येईल. आणि याच्यानंतर या व्हिडिओनंतर मी एक तिसरा भाग घेऊन येणार आहे, तो असेल तीन लेटर वर्ड्सचा. त्याच्यामुळं ते वाच तो व्हिडिओ पण बघितल्यानंतर तुमच्या वाचनामध्ये बराच फरक पडणार आहे. तर मग वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊया. चला सुरुवात करूया. पण असे कोणते आहेत दोन अक्षरी शब्द की जे वाचले की आपल्याला इंग्लिश फाड फाड वाचता येणार आहे. तर सुरू करूया आपल्या विषयाकडे. तर बघा तुम्ही स्क्रीनकडे, तर या ठिकाणी मी या ठिकाणी दोन लेटर वर्ड्स या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. तर यातलं पहिलं लेटर आहे माय, एम वाय माय. याचा उच्चार बघा कसा करायचा, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन यांची जोडी आणि स्वर स्वरांचा उच्चार कसा होतो आणि व्यंजनांचा कसा उच्चार होतो हे तुम्हाला पाहायचं आहे. पहिला शब्द आहे एम वाय माय. दुसरा शब्द आहे I S is. लक्षपूर्वक बघा. तिसरा शब्द आहे O N on, O N on. चौथा शब्द आहे B E B, B E B. पाचवा शब्द आहे यू एस अस.
सहावा शब्द आहे टी ओ टू. त्यानंतरचा शब्द आहे U P up. U P up. बघा स्वर आणि व्यंजन यांच्यामधला संबंध आणि उच्चार कसे वेगवेगळे आहेत. इथं बघा I F if, I F if. इथं शेवटचा शब्द आहे ओ एफ ऑफ. तर या स्लाईडमध्ये आपण नऊ शब्द बघितलेले आहेत. आता ही दुसरी स्लाईड बघा, याच्यामध्ये I T it, I T it, G O go, A N an. इथं अ चा उच्चार ॲ असा झाला आहे आणि न चा उच्चार नच राहिला ॲन. पुढं बघा एम ई मी, ईचा उच्चार इथं ईचा उच्चार ए न होता ई झाला आहे. इथं एच आय हाय म्हणजे आयचा उच्चार इथं ए असा झाला आहे हाय. W E V, H A हा, डी ओ do आणि एन ओ नो. हे झाले दुसरे नऊ शब्द. आता ह्याच्यामध्ये बघा तिसऱ्या स्लाईडमध्ये O R or, E X X, B Y by, S O so, A M am. हे महत्त्वाचे शब्द आहेत. ओ एक्स ऑक्स, ओचा उच्चार तर अ असा झाला आहे, ओचा उच्चार अ झाला आहे आणि इथं पण ओचा उच्चार वरच्या ह्याच्यामध्ये अ झाला आहे. I N in, I N in. आता इथं अ चा उच्चार एचा उच्चार बघा ॲ झाला आहे, एचा उच्चार ए टी ॲट ॲट. इथं पण ॲट झाला आहे. ए एस ॲज, इथं ए एममध्ये पण ॲ असा उच्चार झाला आहे एचा. हे झालं नऊ शब्द तिसऱ्या स्लाईडमध्ये. आता चौथी स्लाईड बघा, या चौथ्या स्लाईडमध्ये एच एम हम, हम असा उच्चार होतो. ए आर इथं अर असा उच्चार करायचा. एल वाय ली, वायचा ई असा उच्चार झाला या ठिकाणी. E F F, Y O यो, एच ए हा, यू एन अन, यूचा उच्चार अ असा झाला आहे. कधी कधी यू यू एनचा उच्चार यू यून पण असा होतो, इथं अन झाला आहे परंतु यून असा पण उच्चार होतो. एच ई ही, एम ए मा. या चौथ्या स्लाईडमध्ये नऊ शब्द. आता पाचव्या स्लाईडमध्ये देखील असेच नऊ शब्द आहेत. पी ए पा, वाय ए या, एफ ए फा, D E D, बी I bye, इथं बघा आयचा उच्चार ए असा झाला आहे, म्हणजे ए यज्ञाचं असा उच्चार झाला आहे. I L इल, इथं आयचा उच्चार ई असा झाला आहे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये कॉन्सनंटचा आणि वेवेल साऊंडचा उच्चार वेगळा होतो. हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पहिल्या, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी व्यवस्थित वाचून दाखवतोय. सगळे सत्तर शब्द मी म्हणले होते पा लिहून काढा, ते उच्चार करून दाखवतो मी. इथं बघा एच ओ हो, ए एल अल, इथं अ चा उच्चार एचा उच्चार अ असा झाला आहे. इथं एल वाय एल वाय ली. ही झाली पाचवी स्लाईड. आता आपण सहावी स्लाईड बघूया. तर बघा ही सहावी स्लाईड पी ए पा, वाय ए या, नाही नाही सॉरी, ही पाचवी स्लाईड आहे, सहावी स्लाईड, ही सहावी स्लाईड बघूया आपण. इथं ई आर अर, इथं ईचा उच्चार बघा अ असा झाला आहे. इथं पण ईचा उच्चार अ असा झाला आहे. ई एन अन, इथं ईचा उच्चार ए असा झाला आहे. ई डी एड, इथं डबल ईचा उच्चार ई असा झाला आहे, डबल ईचा. किंवा टी वाय थ्या, म्हणजे टी वाय हे जे आहे thanks, याचं शॉर्ट फॉर्म आहे थ्या. एच ए हा, एल ए ला, यू एम अम, इथं यूचा यूचा उच्चार अ असा झाला आहे. L O low, L O low. ही झाली सहावी स्लाईड. आता सातवी स्लाईड बघूया. एन ई ने, ए डी ॲड, इथं एचा उच्चार ए डी ॲडमध्ये ॲ असा झाला आहे. इथं दुसऱ्या शब्दामध्ये इथं बघा ए जी अग, ए जी हा शेती संबंधी शब्द आहे, ॲग्री संबंधी अग, तर इथं बघा एचा उच्चार अ असा झाला आहे, ए जी अग. इथं ए डब्ल्यू औ, इथं एचा उच्चार अ असा झाला आहे. बी ए बा, एम ओ मो, ओ एस ओस, O W O O, Y E A. ही सातवी स्लाईडचे पण नऊ शब्द आपण बघितलेले आहेत. आता बघूया शेवटची स्लाईड आहे आपली आठवी स्लाईड. आणि या ठिकाणी बघा यूचा उच्चार अ असा झाला आहे, यू टी अट. काही शब्दामध्ये यू टीचा उच्चार यू असा पण होतो, यू सारखा पण होतो, यू टी युट किंवा अट असा पण दोन्ही पण प्रकारे हा उच्चार करता येतो. यू एच उ, इथं यूचा उच्चार उ असा झाला आहे. बघा म्हणजे इंग्रजीमध्ये हीच अडचण आहे की कोणत्याही एका ठिकाणी एका स्वराचा किंवा व्यंजनचा उच्चार सारखा होत नाही, प्रत्येक शब्दानुसार तो वेगवेगळा होतो आणि तो प्रॅक्टिसनं तुम्हाला सराव होतो. म्हणून मी म्हणतोय की हा जो व्हिडिओ आहे तुम्ही चार पाच वेळेस रिपीट करा आणि प्रत्येक शब्दाचा उच्चार कसा होता तो बघा. इथं बघा आर ई री, A X X, B O बो, डी ए, आता इथं डीचा उच्चार ड नाही झाला तर द झालाय, दा, डी ए दा. इथं ईचा उच्चार अ असा झालाय, ई एम अम. या ठिकाणी बघा इथं ई एस इस, इथं बघा ईचा उच्चार ई असा झालाय, ई टी it. तर अशा पद्धतीने आपण जवळपास हे सत्तर शब्दांचे उच्चार कसे करायचे हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. मित्र हो, हे शब्दांचे उच्चार तुम्ही हा व्हिडिओ चार पाच वेळेस रिपीट करा आणि प्रत्येक शब्दाचा उच्चार कसा होतो तो एकदा बघा. तो बघितल्यानंतर तुम्ही इंग्रजीचं पुस्तक घ्या आणि पुस्तक घेऊन वाचायला लागा. तुमच्या वाचनामध्ये नक्कीच फरक पडलेला दिसेल, जास्त नाही पण थोडा फरक पडलेला दिसेल. याच्यानंतरचा जो तिसरा भाग असेल, तिसरा भाग तुम्ही पूर्ण वाचला तर तुमच्या रीडिंगमध्ये अजून फरक पडलेला दिसणार आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, आपलं English Digi channel, ते डाउनलोड करा, ज्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ असे पाहायला मिळतील. धन्यवाद.